एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. मावळमधून धक्कादायक बातमी समोर येते. मावळातील कुंडमळा या ठिकाणी पूल कोसळलाय. या क्षणाची सगळ्यात धक्कादायक बातमी, यात अनेक पर्यटक वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जाते. वीस ते पंचवीस पर्यटक वाहून गेल्याची माहिती मिळते. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. या क्षणाची सर्वात मोठी बातमी मावळमधून धक्कादायक दृश्य समोर आली आहेत. या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो मावळमधील कुंडमळा या ठिकाणी पूल कोसळलेला आहे आणि पूल कोसळून अनेक पर्यटक वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जाते. वीस ते पंचवीस पर्यटक वाहून गेल्याची माहिती समोर येते. तर काही प्राथमिक दृश्य या घटनेची समोर आलेली आहेत आणि काही व्यक्तींना रेस्क्यू केलं जात आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. सागर, अतिशय धक्कादायक माहिती समोर येते, मावळमध्ये पूल वाहून गेलाय, काय अधिक माहिती मिळते?
असणारा हा कुंडमळा धबधबा आहे आणि या ठिकाणी पर्यटक आलेले होते. वीस ते तीस पर्यटक जे आहे ती बिडाली बुडाल्याची भीती जी आहे ती व्यक्त होतीये. आपण जर बघितलं तर मावळ तालुक्यामध्ये कुंडमळा या नदीवर हा जुना पूल आहे आणि तो कोसळलेला आहे. रविवारची सुट्टी असल्याने अनेक पर्यटक जे आहेत ते कुंडमळा परिसरामध्ये पाहण्यासाठी आलेले होते आणि हा पूल कोसळल्यानंतर काही लोक जे आहेत ते नदीमध्ये वाहून इंद्रायणी नदीमध्ये वाहून गेलेले आहेत आणि इंद्रायणीच्या पाणी पातळीमध्ये वाढही झालेली आहे. त्यामुळे नदीत पडलेल्या पर्यटकांना वाचवण्याचा शर्तीचा प्रयत्न जो आहे तो सुरू आहे. आपण जर बघितलं तर हा जो पूल आहे तो कसा पडला, कारण की तो जुना पूल असण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते आणि अनेक पर्यटकांना त्या ठिकाणून बाहेर काढण्याचं काम जे आहे ते सध्या सुरू असताना आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत आपण जर बघितलं तर कुंडमळा परिसरामध्ये अनेक पर्यटक जे आहेत ते शनिवारी रविवारी येत असतात आणि हा लोखंडी पूल जो आहे तो आपल्याला यामध्ये पाहायला मिळतोय, तो कोसळलेला आहे आणि पुढील कारवाई जी आहे ती त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांच्या मदतीने सुरू आहे. अजूनही कुठलं जे लोक आहेत ते त्या ठिकाणी मदतीसाठी आलेले आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. रेस्क्यू जे आहे ते सध्या सुरू असताना पाहायला मिळते. स्थानिक लोक मदत करतायत. पुणे पोलीस, ग्रामीण पोलिसांची टीम जी आहे ती त्या ठिकाणी काही वेळामध्ये दाखल होईल. बचाव कार्य जे आहे ती सध्या सुरू असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. तीस ते पस्तीस पर्यटक जे आहेत ते अडकलेले आहेत. प्राची,
सागर, हा पूल कोसळला त्याआधी या पुलावर नक्की किती विद्या किती पर्यटक उपस्थित होते आणि हा पूल पडण्याची नेमकी कारण काय सांगितली जातात, त्या संदर्भात काय सविस्तर माहिती समोर येते?
अ, प्राची, नक्कीच आपण जर पाहिलं तर आज रविवारचा दिवस आहे. अनेक ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणावरती झालेला आहे आणि पर्यटकांची गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळालेली होती.
हम्म.
पर्यटकांची संख्या त्या पुलावरती जास्त झाली आणि हा लोखंडी पूल आहे, हा किती वर्षापूर्वीचा ही माहिती अजून समजू शकली नाही. मात्र जास्त गर्दी झाल्याने पूल तुटल्याचं जे आहे ते आता समोर येत आहे. तीस ते पस्तीस पर्यटक जे आहेत ते या पाण्यामध्ये वाहून गेल्याची माहिती जी आहे ती समोर येते आणि आता या सर्वांना रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे.
बरं बरं.
आता कशा पद्धतीने रेस्क्यू केलं जातं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. स्थानिक लोक आणि पर्यटकांच्या मदतीने त्या ठिकाणी त्यांना रेस्क्यू करण्याचं काम सध्या सुरू आहे.